नमस्कार मंडळी, मी Drpallavinimbalkarpol. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत आरोग्यविषयक विविध माहिती. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत अतिशय सामान्य पण त्रासदायक समस्येबद्दल, अर्थातच बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन. तर पोटात गॅस होणे, पोट साफ न होणे किंवा अपचन होणे या रोजच्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टींचा खूप मोठा परिणाम होतो. त्यामुळे सतत चिडचिड होणे, डोके दुखणे असे परिणाम होऊ शकतात. तर पाहूया की आपण बद्धकोष्ठता म्हणजे काय. तर बद्धकोष्ठता म्हणजे काय की ज्या वेळेला आठवड्यातनं तीन वेळाच पोट साफ होते किंवा पोट साफ होत हो होण्याच्या वेळेला जास्त जोर द्यावा लागतो किंवा संडास होताना कडक संडास होते किंवा मग संडासच्या जागी वेदना होतात, या प्रकारची ज्या वेळेला आपल्याला लक्षणे दिसतात त्याला बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन असे म्हणतात. तर कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठतेची कारणे काय काय आहेत आपण पाहूया. बद्धकोष्ठतेची कारणे खूप सामान्य आहेत, पण त्यामुळे त्रास मात्र भयानक होत असतो. तर पाहूया की काय काय कारणे आहेत. ज्या वेळेला आहारामध्ये तंतुमय पदार्थांचा समावेश कमी प्रमाणात असतो, म्हणजेच काय की ज्या वेळेला आपल्या आहारामध्ये फायबरचं प्रमाण कमी असतं त्यावेळेला असा कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. किंवा पाणी कमी पिण्यात येणे, झोप व्यवस्थित न घेणे, तसेच ज्यांचे काम सतत बसून असते किंवा ज्यांचे कामाचे स्वरूप हे बैठ्या स्वरूपाचे आहे त्यांना देखील कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. तसेच जेवणाच्या आणि शौचाच्या वेळा ह्या नियमित नसणे त्यामुळे देखील कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. काही आजारांमुळे देखील कॉन्स्टिपेशन होते, जसे की हायपोथायरॉइडिझम किंवा मग डायबेटीस यांच्यामुळे देखील कॉन्स्टिपेशन होते. त्या त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींच्या आहारामध्ये मैद्याचे पदार्थ किंवा साखर आणि मिठाचे पदार्थ यांचं प्रमाण जास्त असतं, म्हणजेच काय की बेकरीचे पदार्थ, प्रोसेस फूड यांचं प्रमाण ज्या वेळेला जास्त असतं त्यावेळेला कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. तसेच जे जे व्यक्ती खूप स्ट्रेस किंवा ता ताणाच्या खाली किंवा तणावाच्या खाली असतात त्यांना देखील कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. आणि काही औषधे आहेत त्यांचा दुष्परिणाम म्हणून देखील ब बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन होऊ शकते. तर मंडळी, आपल्याला बद्धकोष्ठता टाळता कशी येऊ शकते? तर ही जी काही कारणे सांगितली आहेत ती ज्या वेळेला आपण टाळतो त्यावेळेला आपल्याला बद्धकोष्ठता टाळता येते किंवा आपल्याला बद्धकोष्ठता कमी करता येते. तर पाहूयात आपण काही घरगुती उपाय किंवा काही सोल्युशन जे काही कॉन्स्टिपेशन कमी करण्यासाठी आपल्याला करता येतील अशा पद्धतीचे. तर आपल्याला काय करावे लागेल, फायबरचा प प्र कमी प्रमाणात असल्यामुळे आपल्याला जर कॉन्स्टिपेशनचा त्रास होतोय तर आपल्याला फायबरयुक्त पदार्थ आहारामध्ये वाढवले पाहिजेत. तर मग फायबरयुक्त पदार्थ म्हणजे काय, सालीसकट कडधान्य खा जे असतात त्यांना त्यांच्यामध्ये फायबर ब भरपूर प्रमाणात असतात. आणि रिफाईंड फ्लोअर म्हणजे की मैदाचा पदार्थांचा वापर कमी करा, त्यापेक्षा आपल्या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जे काही गहू, ज्वारी, बाजरी हे जे काही सांगितले आहेत त्यांच्यापासून पीठ बनवून जे चपाती भाकरी करतो त्याचा आपल्या आहारामध्ये वापर असावा. तसेच पालेभाज्या आणि फळं, सालीसकट फळं ज्या वेळेला आपण खातो तर आपल्याला फायबर मिळते आणि ज्यामधनं आपल्याला अशा रेषा किंवा तंतू निघतात, म्हणजे गवारी, शेवगा, घेवडा तसेच गाजर यासारखे पदार्थांमध्ये फायबर जास्त प्रमाणात असतात. तर ह्या पदार्थांचा समावेश आपण आहारामध्ये करायला हवा. आणि ज्या वेळेला आता पाणी कमी पडतं का, फायबर ज्या वेळेला आपण खातो तर त्यावेळेला फायबर हे पाणी शोषून घेणारं असतं आणि त्यावेळेला जर आपण पाणी कमी पिलं, आवश्यक तेवढं पाणी कमी पिलं नाही तर त्या आतड्यांमधलं पाणी शोषून घेतल्यामुळे आतडे कोरडे होतात आणि मग पोटात गॅस होणे, पोट फुगणे असे त्रास होऊ शकतात. त्यामुळे ज्यावेळेला आपण फायबरचं प्रमाण वाढवतो तर किती प्रमाण आपण फायबरचं वाढवलंय त्या प्रमाणात आपल्याला पाणी पिणं आवश्यक असतं. म्हणून आहारामध्ये पाण्याचा समावेश देखील व्यवस्थित करायला हवा आपल्याला. आणि आपल्याला आपल्या रोजच्या जीवनामध्ये व्यायाम आवश्यक आहे. मी सांगितलेल्या आत्तापर्यंतच्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी हेच सांगितलं की रोज तुमची ठराविक हालचाल किंवा व्यायाम करणे आवश्यक आहे. जर तुम्ही व्यायाम करत असाल तर पोटाच्या हालचाली देखील व्यवस्थित होतात आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होऊ शकतो. त्यानंतर झोप व्यवस्थित घेणे आवश्यक आहे. झोपेच्या अनियमित वेळा किंवा झोप कमी प्रमाणात घेतल्यामुळे शरीराची उष्णता वाढते आणि शरीराची उष्णता वाढल्यामुळे मग कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. तसेच जर तुम्हाला स्ट्रेस असेल तर तो स्ट्रेस कमी करण्यासाठी काय उपाय करता येतील, मेडिटेशन वगैरे, तर त्या प्र पद्धतीचे उपाय करा आणि त्यामुळे देखील तुमचा त्रास कमी होऊ शकतो. तसेच जेवणाच्या वेळा पाळण्याचा प्रयत्न करा, कारण दुपार सकाळी ज्या वेळेला आपण साडेसात ते आठच्या मध्ये नाश्ता करतो आणि दुपारचं जेवण बारा ते दोनच्या मध्ये आणि संध्याकाळचं जेवण हे सात ते नऊच्या मध्ये असेल त्यावेळेला आपल्याला पचन व्यवस्थित होतं, कारण त्यावेळेला अग्नी व्यवस्थित तयार झालेला असतो आणि त्यामुळे जे काही अन्न आपण ग्रहण केलेलं आहे ते व्यवस्थित पचते आणि मग आपल्याला इतर काही त्रास होत नाहीत. म्हणून जेवणाच्या पाळा आणि जेवणाच्या वेळा पाळा आणि झोपेच्या वेळा पाळा. तसेच शौचाच्या वेळा देखील नियमित पाळणे गरजेचे आहे. बऱ्याचदा काय होतं की गडबड असते आणि मग शौचाला आलेले असताना देखील मग ती वेळ टाळली जाते आणि मग नंतर बघूया असं म्हणून तो वेग अडवून धरला जातो आणि त्यामुळे मग नंतर पुन्हा मग कॉन्स्टिपेशन सारखे त्रास होऊ शकतात. असे न होऊ नये म्हणून एक बॉ ठराविक बॉवेल हॅबिट म्हणजेच की तुमच्या पोटाला तशी सवय लावा की या ठराविक वेळेला आपल्याला मल विसर्जन करायचे आहे. म्हणूनच आयुर्वेद शास्त्रात असे सांगितले आहे की सकाळी जो वाताचा काळ असतो, ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर सकाळी वाताचा काळ असतो, त्यावेळेला वात बाहेर पडतो. त्यावेळेला जर तुम्ही शौचास गेलात तर काहीही त्रास न होता तुम्हाला व्यवस्थित शौचास होते, कॉन्स्टिपेशन होत नाही.
आणि जे काही आजार असतील त्याच्यावर व्यवस्थित औषधोपचार चालू करा आणि त्यामुळे देखील तुमचा मग त्रास कमी होऊ शकतो. तसेच रोज रोजच्या जेवणामध्ये तुम्ही तुपाचा वापर वाढवा आणि ज्यांना खूप जास्त प्रमाणात त्रास असेल त्यांनी एक साधा उपाय करून बघा. जेवणापूर्वी, जेवायला बसण्यापूर्वी एक कप गरम पाणी किंवा कोमट पाणी घ्या, त्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाका आणि त्यामध्ये एक चमचाभर तूप टाका. हे मिश्रण एक कपभर मिश्रण जेवणाच्या बरोबर आधी घ्यायचं सकाळ संध्याकाळ, त्यामुळे देखील तुम्हाला शौचास व्यवस्थित होते आणि कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होऊ शकतो. तसेच ज्यांना सतत सतत कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो आहे त्यांनी जर पोट साफ व्हायची औषधे सारखी सारखी घेतली तर तुमच्या आतड्यामधले जे काही मुवमेंट असतात किंवा ज्या काही पेरिस्टाल्सिस म्हणतो आपण त्याला, ते कमी व्हायला लागतं आणि ते कमी झाल्यामुळे मग पुन्हा कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर कॉन्स्टिपेशन होत असेल तर सतत पोट साफ होण्याची औषधं घेण्याची सवय लावू नका. बरं, डॉक्टरांकडे जाणे कधी गरजेचे आहे? ज्या वेळेला तुम्हाला शौचामधनं रक्त पडायला लागलंय, खूप जास्त प्रमाणामध्ये वेदना आहेत आणि ज्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की आता तुमचं वजन कमी व्हायला लागलं आहे तर डॉक्टरांना दाखवणे गरजेचे आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तसेच पुढचा व्हिडिओ देखील बघण्यासाठी आणि कुठल्या प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडेल हे मला कळण्यासाठी तुम्ही प्लीज कमेंट करा आणि असेच आपल्यासोबत जॉईन राहा. धन्यवाद.